बटाटा शेव बनवायची आपल्याला आज, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. बटाटे कापून ते उकडलेले आहेत कुकरमध्ये. कोथिंबीर आणि लसूण घेतलेली आहे. चाट मसाला, ओवा, तिखट, कलर तिखट, गरम मसाला, हळद आणि बेसन पीठ. तर आता बटाटे आधी सोलून घेणार आहे मी, त्याच्यानंतर आपल्याला ते किसायचे आहेत. कोथिंबीर आणि लसूण वाटलेली आहे. आता मी बटाटे किसून घेणार आहे एका ताटामध्ये. बटाटे किसून घेते मी किसणीवर. त्याच्यामध्ये असा गठ्ठा राहिला नाही पाहिजे, बटाटे व्यवस्थित उकडले गेले पाहिजेत, नाहीतर शेव बनवताना ते मध्येच अडकते. पूर्णपणे त्याला आपण स्मॅश करून घ्यायचे त्या बटाट्याला. बटाटा पूर्णपणे किसून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे. एक दीड वाटी टाकायचे आपल्याला बेसन पीठ. तर मी अंदाजे घेतलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि हे चाट मसाला आहे, गरम मसाला, लाल तिखट, जसं आपल्याला लाल तिखट पाहिजे तसं, कलर मसाला आहे. हा बघा कलर आलाय छानपैकी, त्याला कलर शेवला यायला पाहिजे आपली, त्याच्यामुळे तो तिखट नाहीये, तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. हळद घेते थोडी आणि त्याच्यात आपण आता कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट केलेली आहे ती टाकायची थोडी, त्याच्यातच आपल्याला मळून घ्यायचं आहे ते. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. व्यवस्थित आपल्याला ते एकत्र करून मळून घ्यायचंय. छानपैकी गोळा तयार करायचा असा घट्ट. आता हे भांड्याला थोडंसं लागलेलं आहे ते जरा पुसून घेते मी. बटाटा जरा चिकट असतो त्याच्यामुळे पाणी मळायला घ्यायची काही गरज नाहीये, पटकन पीठ मळलं जातं.
कलर मसाला टाकल्यामुळे त्याला छानसा असा कलर आलेला आहे. मी आता ते व्यवस्थितरित्या मळून घेणार आहे. थोडासा पिठाचा हात घेते आणि आपल्या शेवेची जी चकती असते शेवेच्या यंत्रामध्ये आपल्याला शेव करून घ्यायची. बॅटर छान असं मळून झालेलं आहे. आपल्याला एक पाच मिनिटांनी आपण त्याची आता शेव बनवायला घ्यायची. इकडे तेल तापतच ठेवते मी. थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, अगदी असं कापसासारखं हाताला लागलं पाहिजे ते. बटाट्याचं जे बॅटर भिजवले ना, बेसन आणि बटाटा, त्याच्यात गुठल्या राहता कामा नये. हाताने असं करून घेतलं का त्याच्यातल्या सगळ्या गुठल्या जातात निघून. सुरुवात करूया आता बटाट्याची तिखट शेव बनवायला. तेलाचा हात लावून घ्यायचा आहे साच्याला आतून. साच्यामध्ये शेवेचा एक बॅटर जे भिजवलेलं आहे ते भरून घेऊया. आता सुरुवात करूया आपण. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडून तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला शेव सोडायची आहे. गॅस बारीकच करायचा. जेवढी कढई मोठी असेल तेवढा आकार शेवेला द्यायचा आहे. आता शेव जरा व्यवस्थित एक साईडनी शेकली, कडक झाली का मग ती पलटी करायची. एक साईडनी शेव लालसर झालेली आहे. आता ती हलक्या हाताने आपल्याला पलटी करायची.
कडकपणा आल्यानंतर मग न काढायची ती तेलातून. आलू भुजिया शेव आपली तिखट झणझणीत तयार आहे. तर आपल्या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा आपली आलू भुजिया शेव छान अशी कडक झालेली आहे, छान कुरकुरीत झालेली आहे. तर आपल्या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.